नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मिसळपाव बनवणार आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य. तर बघा, मिसळपाव करण्यासाठी साहित्य तर ही घेतलं बघा, एक पाकिट लादी पावचा आहे, पावशेर फरसाण आहे आणि हे आपल्या घरातलं साहित्य आहे तेच आहे बघा. एक कांदा चिरून घेतलाय, एक टमाटर चिरून घेतलाय, एक बटाटा चिरून घेतला, हे असं पाण्यात ठेवलाय बघा, साली काढून बटाटा चिरून घेतलाय. कढीपत्ताचे 4-5 पानं, कोथिंबीर जरा, आली लसूण पेस्ट, मटकी एक वाटी, हळद अर्धा चमचा आणि माझा हाय ती चटणी गरम मसाला आहे ती एक चमचा घेतला आणि चवीनुसार मीठ. तर बघा करूया चालू. आणि हे 4 माणसांसाठी मिसळपावचं साहित्य बघा आणि आपल्याला लागेल तेवढं तेल. तर बघा इथे कढई तापली आपली आणि आता ह्यात थोडं तेल ओतायचं बघा, थोडं म्हणजे चमच्याभर फक्त ओतायचं आहे, कारण आपल्याला मटकी आधी भाजून घ्यायची, तर मटकीचा कच्चा वास येतो म्हणून जरा थोडं भाजून घ्यायची ती मटकी. तर बघा हे पावभाजी मसाला वगैरे, मिसळ पावचा मसाला वगैरे काही आणणार हा या घरच्या साहित्यामध्येच करायला लागले मी मिसळपाव, आणि एकदम छान अशी लागते घरच्या साहित्यामध्ये. तर बघा हे असं भाजून घ्यायचे थोडं, फक्त मटकीचा कच्चा वास जाण्यासाठी. तर झाले बघा आपली मटकी भाजून. आता काही काढून घेऊया आधी.
तर बघा आता तेल कढई तापलेलीच आहे आपली. त्यात एक पळीवर तेल ओतायचं, एक पळीवर किंवा ही माझी ह्याच्यातली रोजच्या वापरण्यातली ही पळी आहे, त्यामुळे ह्याचा अंदाजाने मी घेत असते. तर मी 1.5 पळी घेतले बघा. 1.5 पळी म्हणजे जराच कमी 4 टेबल स्पून येते बघा. तर आता हे जिरं मोहरी वगैरे काही घालायची गरज नसते. तेल तापले बघा. आता आपण पहिल्यांदा कांदा भाजून घ्यायचा त्यात. कांदा असा लाल रंगावर भाजला का त्यात टमाटो भाजून घ्यायचा. तर बघा कांदा असं झाला बघा भाजून लाल असा. अजून थोडा भाजायचा आहे का. तर ही कांदा जरा भाजत आलाय, त्यात आपण टमाटर टाकूया. टमाटर चांगला असं ग्रेव्ही होईपर्यंत भाजायचं. तर बघू शकता इथे टमाटो काय असं गिरवी झाल्यागत झालं हे असं. आता ह्याच्यात कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकला का आलं लसूण पेस्ट टाकूया. आलं लसूण पेस्ट टाकलं की खमंग वास सुटलाय बघा. आणि ह्यात टाकून घेऊया बटाटा. बटाटा बघा मी साली काढून बारीक चिरला आहे आणि असं पाण्यात ठेवला होता म्हणजे काळं पडत नाही बघा.
बारीक गॅसवर, मंद गॅसवर ते भाजून घेऊया आता टमाटर, बटाटा वगैरे. मटकी टाकूया त्याच्यात. आता हे चांगलं चरचरीत सगळं भाजून घेऊया. लई फुल गॅस सोडायला नाही तर ते आलं लसूण पेस्ट असल्यामुळं करपू शकते. भाजले सगळं साहित्य. आता यात ही हळद आहे ती टाकून घेऊया आणि चटणी मीठ आपण घेतलेलं ते टाकून घेऊया. झाले ही भाजून आता चांगलं. आता ह्यात एक तांब्याभर पाणी ओतूया. तांब्यापेक्षा जास्त तुम्हाला पाहिजे असला तर जास्त ओतू शकताय, कारण मिसळ पावला जेवढं पातळ भाजी असेल तेवढं चालते. तर एक 10-20 मिनटं चांगलं खळखळून उकळून द्यायचं. ही उकळी मारून गार झालं का नंतर वरनं कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर गार झाल्यावर टाकली की नाही, हाय अशी हिरवीगार अशी दिसते, आणि हाय टाकली की नाही उकळल्यावर तर ती पिवळी पडते. म्हणून गार झाल्यानंतर कुठली पण भाजी असू दे, गार झाल्यानंतर टाकायची बघा. तर हे आता बारीक मध्यम गॅसवर चांगलं शिजतंय बघा. 10-20 मिनटं तरी निदान शिजवायचं हे चांगलं. तर इथं बघू शकताय बारीक गॅसवर उकळू दे आता हे. आता मी दुसरा कांदा एक चिरायला घेणार आहे, का तर ते आपल्याला फरसाणावर टाकण्यासाठी पाहिजे आहे. कोथिंबीर आणि कांदा, लिंबू तुम्हाला पाहिजे किंवा काकडी वगैरे पाहिजे असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. तर मी आता घेते कांदा चिरायला, तोपर्यंत ही चांगलं शिजते बघा.
तर मंडळी बघू शकता, हे आपलं झाले मिसळपावची आमटी आणि कट पण कसा आलाय बघा मस्तच. आणि त्यासाठी आता हे साहित्य घेतले मी, ते टमाटो चिरले, काकडी चिरले, कांदा बारीक चिरून घेतला आहे, लिंबू, कोथिंबीर चिरल्या. तर आता घेते बघा वाढून या मंडळी मिसळपाव खाण्यासाठी. तर ही अशी आमटी आधी घ्यायची, तुम्हाला किती पाहिजे ते. तर ह्याचं कसं आहे, आमटी जेवढी पातळ होईल तेवढं चांगलं आहे बघा. हे असं घट्ट रबरबीत पाहिजे असं काय नाही. आणि आता ह्याच्यावर घेते फरसाण घालून. फरसाणावर थोडा कांदा बारीक चिरलेला आणि कोथिंबीर आणि ही घ्या लिंबू. तर बघा झाले आपलं हे मिसळपाव करून.